जुन्या मंत्र्यांना वगळले गेले. त्यात शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तारही होते. निवडणूक जिंकली पण मंत्रिपदाने त्यांना हुलकावणी दिली. त्यामुळे अब्दुल सत्तार हे नाराज असल्याची चर्चा होती. त्यांच्याऐवजी छत्रपती संभाजीनगरच्या संजय शिरसाट यांना संधी देण्यात आली. त्यानंतर सत्तार हे काही काळ राजकारणापासून दूर होते. पण स्वतःच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शक्ती प्रदर्शन करत आपली पुढची दिशा काय असणार याचे संकेतच दिले. अब्दुल सत्तार यांनी यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. आपली ताकद ही जनता आहे. सरपंच ते मंत्री अशी वेगवेगळी पदं भूषवली. त्यावेळी तुम्ही साथ दिली, यापुढेही तुमची साथ मिळेल असं सत्तार यावेळी म्हणाले. शिवाय मंत्री न केल्यामुळे नाराजीही त्यांनी व्यक्त केली. त्यावर बोलताना कुछ देर तक खामोशी है, कुछ देर बाद तुम्हारे कानों में शोर आएगा, अब तुम्हारा वक्त आया है, कुछ देर बाद हमारा दौर आएगा, असं सांगत आपण पुन्हा नक्की मंत्री होवो असं सत्तार यांनी सूचित केलं. एकनाथ शिंदेंचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नाही असं यावेळी सत्तार यांनी स्पष्ट केलं. वरिष्ठांनी आपल्याला 2.5 वर्षे थांबायला सांगितलं आहे. 2.5 वर्षानंतर मंत्रिपद दिलं जाणार आहे असंही ते म्हणाले. Eknath Shinde यांचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नसल्याचं ते म्हणाले. ज्यावेळी शिंदे यांचा माझ्यावर विश्वास असणार नाही तेव्हा तुम्हाला विश्वासात घेऊन पुढील निर्णय घेऊ असंही सांगायला सत्तार विसरले नाहीत. शिवाय आपल्यावर फडणवीसांचाही विश्वास आहे असंही ते म्हणत त्यांनी शिंदेंनाही सूचक इशारा दिला आहे. महायुतीचे सरकार आले, काही जुन्या मंत्र्यांना वगळले गेले. त्यात शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तारही होते. निवडणूक जिंकली पण मंत्रिपदाने त्यांना हुलकावणी दिली. त्यामुळे अब्दुल सत्तार हे नाराज असल्याची चर्चा होती. त्यांच्याऐवजी छत्रपती संभाजीनगरच्या संजय शिरसाट यांना संधी देण्यात आली. त्यानंतर सत्तार हे काही काळ राजकारणापासून दूर होते. पण स्वतःच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शक्ती प्रदर्शन करत आपली पुढची दिशा काय असणार याचे संकेतच दिले. अब्दुल सत्तार यांनी यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. आपली ताकद ही जनता आहे. सरपंच ते मंत्री अशी वेगवेगळी पदं भूषवली. त्यावेळी तुम्ही साथ दिली, यापुढेही तुमची साथ मिळेल असं सत्तार यावेळी म्हणाले. शिवाय मंत्री न केल्यामुळे नाराजीही त्यांनी व्यक्त केली. त्यावर बोलताना कुछ देर तक खामोशी है, कुछ देर बाद तुम्हारे कानों में शोर आएगा, अब तुम्हारा वक्त आया है, कुछ देर बाद हमारा दौर आएगा, असं सांगत आपण पुन्हा नक्की मंत्री होवो असं सत्तार यांनी सूचित केलं. एकनाथ शिंदेंचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नाही असं यावेळी सत्तार यांनी स्पष्ट केलं. वरिष्ठांनी आपल्याला 2.5 वर्षे थांबायला सांगितलं आहे. 2.5 वर्षानंतर मंत्रिपद दिलं जाणार आहे असंही ते म्हणाले. Eknath Shinde यांचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नसल्याचं ते म्हणाले. ज्यावेळी शिंदे यांचा माझ्यावर विश्वास असणार नाही तेव्हा तुम्हाला विश्वासात घेऊन पुढील निर्णय घेऊ असंही सांगायला सत्तार विसरले नाहीत. शिवाय आपल्यावर फडणवीसांचाही विश्वास आहे असंही ते म्हणत त्यांनी शिंदेंनाही सूचक इशारा दिला आहे.
महायुतीचे सरकार आले. काही जुन्या मंत्र्यांना वगळले गेले. त्यात शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तारही होते. निवडणूक जिंकली पण मंत्रिपदाने त्यांना हुलकावणी दिली. त्यामुळे अब्दुल सत्तार हे नाराज असल्याची चर्चा होती. त्यांच्याऐवजी छत्रपती संभाजीनगरच्या संजय शिरसाट यांना संधी देण्यात आली. त्यानंतर सत्तार हे काही काळ राजकारणापासून दूर होते. पण स्वतःच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शक्ती प्रदर्शन करत आपली पुढची दिशा काय असणार याचे संकेतच दिले. अब्दुल सत्तार यांनी यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. आपली ताकद ही जनता आहे. सरपंच ते मंत्री अशी वेगवेगळी पदं भूषवली. त्यावेळी तुम्ही साथ दिली, यापुढेही तुमची साथ मिळेल असं सत्तार यावेळी म्हणाले. शिवाय मंत्री न केल्यामुळे नाराजीही त्यांनी व्यक्त केली. त्यावर बोलताना कुछ देर तक खामोशी है, कुछ देर बाद तुम्हारे कानों में शोर आएगा, अब तुम्हारा वक्त आया है, कुछ देर बाद हमारा दौर आएगा असं सांगत आपण पुन्हा नक्की मंत्री होवो असं सत्तार यांनी सूचित केलं. एकनाथ शिंदेंचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नाही असं यावेळी सत्तार यांनी स्पष्ट केलं. वरिष्ठांनी आपल्याला 2.5 वर्षे थांबायला सांगितलं आहे. 2.5 वर्षानंतर मंत्रिपद दिलं जाणार आहे असंही ते म्हणाले. Eknath Shinde यांचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नसल्याचं ते म्हणाले. ज्यावेळी शिंदे यांचा माझ्यावर विश्वास असणार नाही तेव्हा तुम्हाला विश्वासात घेऊन पुढील निर्णय घेऊ असंही सांगायला सत्तार विसरले नाहीत. शिवाय आपल्यावर फडणवीसांचाही विश्वास आहे असंही ते म्हणत त्यांनी शिंदेंनाही सूचक इशारा दिला आहे. जुन्या मंत्र्यांना वगळले गेले. त्यात शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तारही होते. निवडणूक जिंकली पण मंत्रिपदाने त्यांना हुलकावणी दिली. त्यामुळे अब्दुल सत्तार हे नाराज असल्याची चर्चा होती. त्यांच्याऐवजी छत्रपती संभाजीनगरच्या संजय शिरसाट यांना संधी देण्यात आली. त्यानंतर सत्तार हे काही काळ राजकारणापासून दूर होते. पण स्वतःच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शक्ती प्रदर्शन करत आपली पुढची दिशा काय असणार याचे संकेतच दिले. अब्दुल सत्तार यांनी यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. आपली ताकद ही जनता आहे. सरपंच ते मंत्री अशी वेगवेगळी पदं भूषवली. त्यावेळी तुम्ही साथ दिली, यापुढेही तुमची साथ मिळेल असं सत्तार यावेळी म्हणाले. शिवाय मंत्री न केल्यामुळे नाराजीही त्यांनी व्यक्त केली. त्यावर बोलताना कुछ देर तक खामोशी है, कुछ देर बाद तुम्हारे कानों में शोर आएगा, अब तुम्हारा वक्त आया है, कुछ देर बाद हमारा दौर आएगा असं सांगत आपण पुन्हा नक्की मंत्री होवो असं सत्तार यांनी सूचित केलं. एकनाथ शिंदेंचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नाही असं यावेळी सत्तार यांनी स्पष्ट केलं. वरिष्ठांनी आपल्याला 2.5 वर्षे थांबायला सांगितलं आहे. 2.5 वर्षानंतर मंत्रिपद दिलं जाणार आहे असंही ते म्हणाले. Eknath Shinde यांचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नसल्याचं ते म्हणाले. ज्यावेळी शिंदे यांचा माझ्यावर विश्वास असणार नाही तेव्हा तुम्हाला विश्वासात घेऊन पुढील निर्णय घेऊ असंही सांगायला सत्तार विसरले नाहीत. शिवाय आपल्यावर फडणवीसांचाही विश्वास आहे असंही ते म्हणत त्यांनी शिंदेंनाही सूचक इशारा दिला आहे.
महायुतीचे सरकार आले. महायुतीचे सरकार आले. काही जुन्या मंत्र्यांना वगळले गेले. त्यात शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तारही होते. निवडणूक जिंकली पण मंत्रिपदाने त्यांना हुलकावणी दिली. त्यामुळे अब्दुल सत्तार हे नाराज असल्याची चर्चा होती. त्यांच्याऐवजी छत्रपती संभाजीनगरच्या संजय शिरसाट यांना संधी देण्यात आली. त्यानंतर सत्तार हे काही काळ राजकारणापासून दूर होते. पण स्वतःच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शक्ती प्रदर्शन करत आपली पुढची दिशा काय असणार याचे संकेतच दिले. अब्दुल सत्तार यांनी यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. आपली ताकद ही जनता आहे. सरपंच ते मंत्री अशी वेगवेगळी पदं भूषवली. त्यावेळी तुम्ही साथ दिली, यापुढेही तुमची साथ मिळेल असं सत्तार यावेळी म्हणाले. शिवाय मंत्री न केल्यामुळे नाराजीही त्यांनी व्यक्त केली. त्यावर बोलताना कुछ देर तक खामोशी है, कुछ देर बाद तुम्हारे कानों में शोर आएगा, अब तुम्हारा वक्त आया है, कुछ देर बाद हमारा दौर आएगा असं सांगत आपण पुन्हा नक्की मंत्री होवो असं सत्तार यांनी सूचित केलं. एकनाथ शिंदेंचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नाही असं यावेळी सत्तार यांनी स्पष्ट केलं. वरिष्ठांनी आपल्याला 2.5 वर्षे थांबायला सांगितलं आहे. 2.5 वर्षानंतर मंत्रिपद दिलं जाणार आहे असंही ते म्हणाले. Eknath Shinde यांचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नसल्याचं ते म्हणाले. ज्यावेळी शिंदे यांचा माझ्यावर विश्वास असणार नाही तेव्हा तुम्हाला विश्वासात घेऊन पुढील निर्णय घेऊ असंही सांगायला सत्तार विसरले नाहीत. शिवाय आपल्यावर फडणवीसांचाही विश्वास आहे असंही ते म्हणत त्यांनी शिंदेंनाही सूचक इशारा दिला आहे. काही जुन्या मंत्र्यांना वगळले गेले. त्यात शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तारही होते. निवडणूक जिंकली पण मंत्रिपदाने त्यांना हुलकावणी दिली. त्यामुळे अब्दुल सत्तार हे नाराज असल्याची चर्चा होती. त्यांच्याऐवजी छत्रपती संभाजीनगरच्या संजय शिरसाट यांना संधी देण्यात आली. त्यानंतर सत्तार हे काही काळ राजकारणापासून दूर होते. पण स्वतःच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शक्ती प्रदर्शन करत आपली पुढची दिशा काय असणार याचे संकेतच दिले. अब्दुल सत्तार यांनी यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. आपली ताकद ही जनता आहे. सरपंच ते मंत्री अशी वेगवेगळी पदं भूषवली. त्यावेळी तुम्ही साथ दिली, यापुढेही तुमची साथ मिळेल असं सत्तार यावेळी म्हणाले. शिवाय मंत्री न केल्यामुळे नाराजीही त्यांनी व्यक्त केली. त्यावर बोलताना कुछ देर तक खामोशी है, कुछ देर बाद तुम्हारे कानों में शोर आएगा, अब तुम्हारा वक्त आया है, कुछ देर बाद हमारा दौर आएगा असं सांगत आपण पुन्हा नक्की मंत्री होवो असं सत्तार यांनी सूचित केलं. एकनाथ शिंदेंचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नाही असं यावेळी सत्तार यांनी स्पष्ट केलं. वरिष्ठांनी आपल्याला 2.5 वर्षे थांबायला सांगितलं आहे. 2.5 वर्षानंतर मंत्रिपद दिलं जाणार आहे असंही ते म्हणाले. Eknath Shinde यांचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नसल्याचं ते म्हणाले. ज्यावेळी शिंदे यांचा माझ्यावर विश्वास असणार नाही तेव्हा तुम्हाला विश्वासात घेऊन पुढील निर्णय घेऊ असंही सांगायला सत्तार विसरले नाहीत. शिवाय आपल्यावर फडणवीसांचाही विश्वास आहे असंही ते म्हणत त्यांनी शिंदेंनाही सूचक इशारा दिला आहे.
महायुतीचे सरकार आले. काही जुन्या मंत्र्यांना वगळले गेले. त्यात शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तारही होते. निवडणूक जिंकली पण मंत्रिपदाने त्यांना हुलकावणी दिली. त्यामुळे अब्दुल सत्तार हे नाराज असल्याची चर्चा होती. त्यांच्याऐवजी छत्रपती संभाजीनगरच्या संजय शिरसाट यांना संधी देण्यात आली. त्यानंतर सत्तार हे काही काळ राजकारणापासून दूर होते. पण स्वतःच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शक्ती प्रदर्शन करत आपली पुढची दिशा काय असणार याचे संकेतच दिले. अब्दुल सत्तार यांनी यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. आपली ताकद ही जनता आहे. सरपंच ते मंत्री अशी वेगवेगळी पदं भूषवली. त्यावेळी तुम्ही साथ दिली, यापुढेही तुमची साथ मिळेल असं सत्तार यावेळी म्हणाले. शिवाय मंत्री न केल्यामुळे नाराजीही त्यांनी व्यक्त केली. त्यावर बोलताना कुछ देर तक खामोशी है, कुछ देर बाद तुम्हारे कानों में शोर आएगा, अब तुम्हारा वक्त आया है, कुछ देर बाद हमारा दौर आएगा असं सांगत आपण पुन्हा नक्की मंत्री होवो असं सत्तार यांनी सूचित केलं. एकनाथ शिंदेंचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नाही असं यावेळी सत्तार यांनी स्पष्ट केलं. वरिष्ठांनी आपल्याला 2.5 वर्षे थांबायला सांगितलं आहे. 2.5 वर्षानंतर मंत्रिपद दिलं जाणार आहे असंही ते म्हणाले. Eknath Shinde यांचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नसल्याचं ते म्हणाले. ज्यावेळी शिंदे यांचा माझ्यावर विश्वास असणार नाही तेव्हा तुम्हाला विश्वासात घेऊन पुढील निर्णय घेऊ असंही सांगायला सत्तार विसरले नाहीत. शिवाय आपल्यावर फडणवीसांचाही विश्वास आहे असंही ते म्हणत त्यांनी शिंदेंनाही सूचक इशारा दिला आहे. महायुतीचे सरकार आले. काही जुन्या मंत्र्यांना वगळले गेले. त्यात शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तारही होते. निवडणूक जिंकली पण मंत्रिपदाने त्यांना हुलकावणी दिली. त्यामुळे अब्दुल सत्तार हे नाराज असल्याची चर्चा होती. त्यांच्याऐवजी छत्रपती संभाजीनगरच्या संजय शिरसाट यांना संधी देण्यात आली. त्यानंतर सत्तार हे काही काळ राजकारणापासून दूर होते. पण स्वतःच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शक्ती प्रदर्शन करत आपली पुढची दिशा काय असणार याचे संकेतच दिले. अब्दुल सत्तार यांनी यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. आपली ताकद ही जनता आहे. सरपंच ते मंत्री अशी वेगवेगळी पदं भूषवली. त्यावेळी तुम्ही साथ दिली, यापुढेही तुमची साथ मिळेल असं सत्तार यावेळी म्हणाले. शिवाय मंत्री न केल्यामुळे नाराजीही त्यांनी व्यक्त केली. त्यावर बोलताना कुछ देर तक खामोशी है, कुछ देर बाद तुम्हारे कानों में शोर आएगा, अब तुम्हारा वक्त आया है, कुछ देर बाद हमारा दौर आएगा असं सांगत आपण पुन्हा नक्की मंत्री होवो असं सत्तार यांनी सूचित केलं. एकनाथ शिंदेंचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नाही असं यावेळी सत्तार यांनी स्पष्ट केलं. वरिष्ठांनी आपल्याला 2.5 वर्षे थांबायला सांगितलं आहे. 2.5 वर्षानंतर मंत्रिपद दिलं जाणार आहे असंही ते म्हणाले. Eknath Shinde यांचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नसल्याचं ते म्हणाले.
ज्यावेळी शिंदे यांचा माझ्यावर विश्वास असणार नाही तेव्हा तुम्हाला विश्वासात घेऊन पुढील निर्णय घेऊ असंही सांगायला सत्तार विसरले नाहीत. शिवाय आपल्यावर फडणवीसांचाही विश्वास आहे असंही ते म्हणत त्यांनी शिंदेंनाही सूचक इशारा दिला आहे. ते महायुतीचे सरकार आले, काही जुन्या मंत्र्यांना वगळले गेले. त्यात शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तारही होते. निवडणूक जिंकली पण मंत्रिपदाने त्यांना हुलकावणी दिली. त्यामुळे अब्दुल सत्तार हे नाराज असल्याची चर्चा होती. त्यांच्याऐवजी छत्रपती संभाजीनगरच्या संजय शिरसाट यांना संधी देण्यात आली. त्यानंतर सत्तार हे काही काळ राजकारणापासून दूर होते, पण स्वतःच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शक्ती प्रदर्शन करत आपली पुढची दिशा काय असणार याचे संकेतच दिले. अब्दुल सत्तार यांनी यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. आपली ताकद ही जनता आहे. सरपंच ते मंत्री अशी वेगवेगळी पदं भूषवली. त्यावेळी तुम्ही साथ दिली, यापुढेही तुमची साथ मिळेल असं सत्तार यावेळी म्हणाले. शिवाय मंत्री न केल्यामुळे नाराजीही त्यांनी व्यक्त केली. त्यावर बोलताना कुछ देर तक खामोशी है, कुछ देर बाद तुम्हारे कानों में शोर आएगा, अब तुम्हारा वक्त आया है, कुछ देर बाद हमारा दौर आएगा असं सांगत आपण पुन्हा नक्की मंत्री होवो असं सत्तार यांनी सूचित केलं. एकनाथ शिंदेंचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नाही असं यावेळी सत्तार यांनी स्पष्ट केलं. वरिष्ठांनी आपल्याला 2.5 वर्षे थांबायला सांगितलं आहे. 2.5 वर्षानंतर मंत्रिपद दिलं जाणार आहे असंही ते म्हणाले. Eknath Shinde यांचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नसल्याचं ते म्हणाले. ज्यावेळी शिंदे यांचा माझ्यावर विश्वास असणार नाही तेव्हा तुम्हाला विश्वासात घेऊन पुढील निर्णय घेऊ असंही सांगायला सत्तार विसरले नाहीत. शिवाय आपल्यावर फडणवीसांचाही विश्वास आहे असंही ते म्हणत त्यांनी शिंदेंनाही सूचक इशारा दिला आहे. ते निवडणूक जिंकली पण मंत्रिपदाने त्यांना हुलकावणी दिली. त्यामुळे अब्दुल सत्तार हे नाराज असल्याची चर्चा होती. त्यांच्याऐवजी छत्रपती संभाजीनगरच्या संजय शिरसाट यांना संधी देण्यात आली. त्यानंतर सत्तार हे काही काळ राजकारणापासून दूर होते, पण स्वतःच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शक्ती प्रदर्शन करत आपली पुढची दिशा काय असणार याचे संकेतच दिले. अब्दुल सत्तार यांनी यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. आपली ताकद ही जनता आहे. सरपंच ते मंत्री अशी वेगवेगळी पदं भूषवली. त्यावेळी तुम्ही साथ दिली, यापुढेही तुमची साथ मिळेल असं सत्तार यावेळी म्हणाले. शिवाय मंत्री न केल्यामुळे नाराजीही त्यांनी व्यक्त केली. त्यावर बोलताना कुछ देर तक खामोशी है, कुछ देर बाद तुम्हारे कानों में शोर आएगा, अब तुम्हारा वक्त आया है, कुछ देर बाद हमारा दौर आएगा असं सांगत आपण पुन्हा नक्की मंत्री होवो असं सत्तार यांनी सूचित केलं. एकनाथ शिंदेंचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नाही असं यावेळी सत्तार यांनी स्पष्ट केलं. वरिष्ठांनी आपल्याला 2.5 वर्षे थांबायला सांगितलं आहे. 2.5 वर्षानंतर मंत्रिपद दिलं जाणार आहे असंही ते म्हणाले. Eknath Shinde यांचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नसल्याचं ते म्हणाले. ज्यावेळी शिंदे यांचा माझ्यावर विश्वास असणार नाही तेव्हा तुम्हाला विश्वासात घेऊन पुढील निर्णय घेऊ असंही सांगायला सत्तार विसरले नाहीत. शिवाय आपल्यावर फडणवीसांचाही विश्वास आहे असंही ते म्हणत त्यांनी शिंदेंनाही सूचक इशारा दिला आहे.
महायुतीचे सरकार आले, काही जुन्या मंत्र्यांना वगळले गेले. त्यात महायुतीचे सरकार आले, काही जुन्या मंत्र्यांना वगळले गेले. त्यात शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तारही होते. निवडणूक जिंकली पण मंत्रिपदाने त्यांना हुलकावणी दिली. त्यामुळे अब्दुल सत्तार हे नाराज असल्याची चर्चा होती. त्यांच्याऐवजी छत्रपती संभाजीनगरच्या संजय शिरसाट यांना संधी देण्यात आली. त्यानंतर सत्तार हे काही काळ राजकारणापासून दूर होते. पण स्वतःच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शक्ती प्रदर्शन करत आपली पुढची दिशा काय असणार याचे संकेतच दिले. अब्दुल सत्तार यांनी यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. आपली ताकद ही जनता आहे. सरपंच ते मंत्री अशी वेगवेगळी पदं भूषवली. त्यावेळी तुम्ही साथ दिली, यापुढेही तुमची साथ मिळेल असं सत्तार यावेळी म्हणाले. शिवाय मंत्री न केल्यामुळे नाराजीही त्यांनी व्यक्त केली. त्यावर बोलताना कुछ देर तक खामोशी है, कुछ देर बाद तुम्हारे कानों में शोर आएगा, अब तुम्हारा वक्त आया है, कुछ देर बाद हमारा दौर आएगा असं सांगत आपण पुन्हा नक्की मंत्री होवो असं सत्तार यांनी सूचित केलं. एकनाथ शिंदेंचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नाही असं यावेळी सत्तार यांनी स्पष्ट केलं. वरिष्ठांनी आपल्याला 2.5 वर्षे थांबायला सांगितलं आहे. 2.5 वर्षानंतर मंत्रिपद दिलं जाणार आहे असंही ते म्हणाले. Eknath Shinde यांचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नसल्याचं ते म्हणाले. ज्यावेळी शिंदे यांचा माझ्यावर विश्वास असणार नाही तेव्हा तुम्हाला विश्वासात घेऊन पुढील निर्णय घेऊ असंही सांगायला सत्तार विसरले नाहीत. शिवाय आपल्यावर फडणवीसांचाही विश्वास आहे असंही ते म्हणत त्यांनी शिंदेंनाही सूचक इशारा दिला आहे. शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तारही होते. निवडणूक जिंकली पण मंत्रिपदाने त्यांना हुलकावणी दिली. त्यामुळे अब्दुल सत्तार हे नाराज असल्याची चर्चा होती. त्यांच्याऐवजी छत्रपती संभाजीनगरच्या संजय शिरसाट यांना संधी देण्यात आली. त्यानंतर सत्तार हे काही काळ राजकारणापासून दूर होते. पण स्वतःच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शक्ती प्रदर्शन करत आपली पुढची दिशा काय असणार याचे संकेतच दिले. अब्दुल सत्तार यांनी यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. आपली ताकद ही जनता आहे. सरपंच ते मंत्री अशी वेगवेगळी पदं भूषवली. त्यावेळी तुम्ही साथ दिली, यापुढेही तुमची साथ मिळेल असं सत्तार यावेळी म्हणाले. शिवाय मंत्री न केल्यामुळे नाराजीही त्यांनी व्यक्त केली. त्यावर बोलताना कुछ देर तक खामोशी है, कुछ देर बाद तुम्हारे कानों में शोर आएगा, अब तुम्हारा वक्त आया है, कुछ देर बाद हमारा दौर आएगा असं सांगत आपण पुन्हा नक्की मंत्री होवो असं सत्तार यांनी सूचित केलं. एकनाथ शिंदेंचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नाही असं यावेळी सत्तार यांनी स्पष्ट केलं. वरिष्ठांनी आपल्याला 2.5 वर्षे थांबायला सांगितलं आहे. 2.5 वर्षानंतर मंत्रिपद दिलं जाणार आहे असंही ते म्हणाले. Eknath Shinde यांचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नसल्याचं ते म्हणाले. ज्यावेळी शिंदे यांचा माझ्यावर विश्वास असणार नाही तेव्हा तुम्हाला विश्वासात घेऊन पुढील निर्णय घेऊ असंही सांगायला सत्तार विसरले नाहीत. शिवाय आपल्यावर फडणवीसांचाही विश्वास आहे असंही ते म्हणत त्यांनी शिंदेंनाही सूचक इशारा दिला आहे.
महायुतीचे सरकार आले. काही जुन्या मंत्र्यांना वगळले गेले. त्यात शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तारही होते. निवडणूक जिंकली पण मंत्रिपदाने त्यांना हुलकावणी दिली. त्यामुळे अब्दुल सत्तार हे नाराज असल्याची चर्चा होती. त्यांच्याऐवजी छत्रपती संभाजीनगरच्या संजय शिरसाट यांना संधी देण्यात आली. त्यानंतर सत्तार हे काही काळ राजकारणापासून दूर होते. पण स्वतःच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शक्ती प्रदर्शन करत आपली पुढची दिशा काय असणार याचे संकेतच दिले. अब्दुल सत्तार यांनी यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. आपली ताकद ही जनता आहे. सरपंच ते मंत्री अशी वेगवेगळी पदं भूषवली. त्यावेळी तुम्ही साथ दिली, यापुढेही तुमची साथ मिळेल असं सत्तार यावेळी म्हणाले. शिवाय मंत्री न केल्यामुळे नाराजीही त्यांनी व्यक्त केली. त्यावर बोलताना कुछ देर तक खामोशी है, कुछ देर बाद तुम्हारे कानों में शोर आएगा, अब तुम्हारा वक्त आया है, कुछ देर बाद हमारा दौर आएगा असं सांगत आपण पुन्हा नक्की मंत्री होवो असं सत्तार यांनी सूचित केलं. एकनाथ शिंदेंचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नाही असं यावेळी सत्तार यांनी स्पष्ट केलं. वरिष्ठांनी आपल्याला 2.5 वर्षे थांबायला सांगितलं आहे. 2.5 वर्षानंतर मंत्रिपद दिलं जाणार आहे असंही ते म्हणाले. Eknath Shinde यांचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नसल्याचं ते म्हणाले. ज्यावेळी शिंदे यांचा माझ्यावर विश्वास असणार नाही तेव्हा तुम्हाला विश्वासात घेऊन पुढील निर्णय घेऊ असंही सांगायला सत्तार विसरले नाहीत. शिवाय आपल्यावर फडणवीसांचाही विश्वास आहे असंही ते म्हणत त्यांनी शिंदेंनाही सूचक इशारा दिला आहे. काही जुन्या मंत्र्यांना वगळले गेले. त्यात शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तारही होते. निवडणूक जिंकली पण मंत्रिपदाने त्यांना हुलकावणी दिली. त्यामुळे अब्दुल सत्तार हे नाराज असल्याची चर्चा होती. त्यांच्याऐवजी छत्रपती संभाजीनगरच्या संजय शिरसाट यांना संधी देण्यात आली. त्यानंतर सत्तार हे काही काळ राजकारणापासून दूर होते. पण स्वतःच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शक्ती प्रदर्शन करत आपली पुढची दिशा काय असणार याचे संकेतच दिले. अब्दुल सत्तार यांनी यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. आपली ताकद ही जनता आहे. सरपंच ते मंत्री अशी वेगवेगळी पदं भूषवली. त्यावेळी तुम्ही साथ दिली, यापुढेही तुमची साथ मिळेल असं सत्तार यावेळी म्हणाले. शिवाय मंत्री न केल्यामुळे नाराजीही त्यांनी व्यक्त केली. त्यावर बोलताना कुछ देर तक खामोशी है, कुछ देर बाद तुम्हारे कानों में शोर आएगा, अब तुम्हारा वक्त आया है, कुछ देर बाद हमारा दौर आएगा असं सांगत आपण पुन्हा नक्की मंत्री होवो असं सत्तार यांनी सूचित केलं. एकनाथ शिंदेंचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नाही असं यावेळी सत्तार यांनी स्पष्ट केलं. वरिष्ठांनी आपल्याला 2.5 वर्षे थांबायला सांगितलं आहे. 2.5 वर्षानंतर मंत्रिपद दिलं जाणार आहे असंही ते म्हणाले. Eknath Shinde यांचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नसल्याचं ते म्हणाले. ज्यावेळी शिंदे यांचा माझ्यावर विश्वास असणार नाही तेव्हा तुम्हाला विश्वासात घेऊन पुढील निर्णय घेऊ असंही सांगायला सत्तार विसरले नाहीत. शिवाय आपल्यावर फडणवीसांचाही विश्वास आहे असंही ते म्हणत त्यांनी शिंदेंनाही सूचक इशारा दिला आहे.
महायुतीचे सरकार आले. काही जुन्या मंत्र्यांना वगळले गेले. त्यात शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तारही होते. निवडणूक जिंकली पण मंत्रिपदाने त्यांना हुलकावणी दिली. त्यामुळे अब्दुल सत्तार हे नाराज असल्याची चर्चा होती. त्यांच्याऐवजी छत्रपती संभाजीनगरच्या संजय शिरसाट यांना संधी देण्यात आली. त्यानंतर सत्तार हे काही काळ राजकारणापासून दूर होते. पण स्वतःच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शक्ती प्रदर्शन करत आपली पुढची दिशा काय असणार याचे संकेतच दिले. अब्दुल सत्तार यांनी यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. आपली ताकद ही जनता आहे. सरपंच ते मंत्री अशी वेगवेगळी पदं भूषवली. त्यावेळी तुम्ही साथ दिली, यापुढेही तुमची साथ मिळेल असं सत्तार यावेळी म्हणाले. शिवाय मंत्री न केल्यामुळे नाराजीही त्यांनी व्यक्त केली. त्यावर बोलताना कुछ देर तक खामोशी है, कुछ देर बाद तुम्हारे कानों में शोर आएगा, अब तुम्हारा वक्त आया है, कुछ देर बाद हमारा दौर आएगा असं सांगत आपण पुन्हा नक्की मंत्री होवो असं सत्तार यांनी सूचित केलं. Eknath शिंदेंचा विश्वास असेपर्यंत शिवसेना सोडून कुठेही जाणार नाही असं यावेळी सत्तार यांनी स्पष्ट केलं. वरिष्ठांनी आपल्याला 2.5 वर्षे थांबायला सांगितलं आहे. 2.5 वर्षानंतर मंत्रिपद दिलं जाणार आहे असंही ते.